नमस्कार. शहादा बसस्थानकात चिखल घाणीचे साम्राज्य, प्रवाशांचे हाल. शहादा भाजपाचा आंदोलनाचा इशारा. शहादा बसस्थानकात पावसाच्या पाण्यामुळे ठिकठिकाणी डाबके साचले असून मोठ्या प्रमाणावर चिखल व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे प्रवासी व विद्यार्थ्यांना अतोनात हाल सहन करावे लागत आहे. या संदर्भात भाजपा शहराध्यक्ष जितू जमदाडे यांनी आगार व्यवस्थापकांना सूचना केल्या होत्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शहादा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आगार व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले आहे. त्यानुसार येत्या 7 ते 8 दिवसामध्ये जर समस्यांचे निराकरण झाले नाही तर तीव्र आंदोलन भारतीय जनता पार्टीकडून छेडण्यात येईल, असेही त्यात म्हटले आहे.
स्थानकाची परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. प्रवाशांच्या, विद्यार्थ्यांचा अतोनात या ठिकाणी प्रवास करताना या बस स्थानकामध्ये खूप हाल अपेक्षेने त्यांना बसमध्ये चढताना उतरताना या ठिकाणी त्रास होत आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे शहादा शहराचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मागच्या 15 ते 20 दिवसामध्ये या आगाराचे जे व्यवस्थापक आहेत त्यांना प्रत्यक्ष या ठिकाणी भेटून विनंती केली होती की जे प्रवासी आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचे या ठिकाणी प्रवास करताना, गाडीमध्ये चढताना, आपल्या बसमध्ये चढताना अतोनात हाल होत आहेत आणि त्यासाठी तुम्ही ज्या ज्या आपल्या आगारामध्ये जे खड्डे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी मुरुम टाकण्याची व्यवस्था करावी. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी तोंडी आश्वासन केलेलं होतं की आम्ही उद्या परवा संध्याकाळी त्या ठिकाणी मुरुमची व्यवस्था करू, परंतु आज 15 ते 20 दिवस झाले त्या व्यवस्थापकांनी इथं कुठलीही व्यवस्था, आगारामध्ये एखादी प्रवाशाची, विद्यार्थ्याची जीवितहानी झाली तर याला सर्वस्वी जबाबदार शहादा शहर आगार राहील आणि त्या ठिकाणी आम्ही त्या अधिकाऱ्यावर गुन्हा नोंदवण्यासाठी शहादा पोलीस स्टेशनमध्ये देखील तीव्र आंदोलन करू.
तसं मला पत्र लिखित करून देतो. आणि जर साहेब सांगून देतो, जर तुम्ही 8 दिवसात ऍक्शन नाही घेतलं, मी प्रवाशांचं.